नमस्कार, वेध विकासाचा चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. कळंबोली येथील आरटीओ कार्यालय लवकरच खारघरमध्ये स्थलांतरित होणार. कळंबोली येथील लोखंड पोलाद बाजाराच्या इमारतीमध्ये पनवेल प्रादेशिक परिवहन विभागाचे म्हणजेच आरटीओ कार्यालय या ठिकाणी सुरू आहे. हे कार्यालय काही दिवसात स्थलांतरित होऊन खारघर येथील सेक्टर छत्तीस मधील व्हॅली शिल्प सोसायटीच्या आठ गाळ्यांमध्ये सुरू होणार आहे. याबाबतच्या प्रशासकीय आणि वित्त वित्तीय मंजुरीचे आदेश राज्याच्या गृह विभागाने गुरुवारी जाहीर केले. एप्रिल महिन्यात पनवेल पनवेल आरटीओ कार्यालय खारघर येथे प्रत्यक्षात स्थलांतरित होईल असे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. कळंबोली येथील लोखंड पोलाद बाजार समितीच्या सामायिक इमारतीमध्ये मागील चौदा वर्षापासून आरटीओ कार्यालयाचा कारभार या ठिकाणी सुरू आहे. मात्र लोखंड पोलाद बाजार समितीची सामायिक इमारत पनवेल महापालिकेने धोकादायक घोषित केली होती. धोकादायक इमारतीमधून कामकाज सुरू असल्याने येथील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षतेसाठी ह्या इमारतीमधील अनेक सरकारी कार्यालये हलविण्यात आली आहे आली. पनवेल आरटीओ कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पनवेल तहसीलदार, पनवेल महापालिका आणि सिडको मंडळाकडे जागेची मागणी करण्यात आली होती. सिडको मंडळाने आरटीओच्या मागणीला प्रतिसाद देत खारघर उपनगरातील सेक्टर छत्तीस येथील व्हॅली शिल्प कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील इमारतीत जागा भाडे तत्वाने देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे आणि लवकरच येथील कामकाज पुढील आठवड्यात सुरू होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे.